नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामधील असे अनेक विद्यार्थी आहेत की जे रिपीटर्स होते, ज्यांचं स्वप्न होतं की महाराष्ट्रामध्ये MBBSला ॲडमिशन मिळावं किंवा BAMSला ॲडमिशन मिळावं, परंतु दुर्दैवानं यावर्षी त्यांचा स्कोर कमी आलेला आहे. मग अशा मुलांना महाराष्ट्राबाहेर किंवा महाराष्ट्रामध्ये BAMSचे कोणते ऑप्शन्स आहेत, साधारण बजेट कुठपर्यंत जाईल, कशा पद्धतीनं पुढे प्रोसेस केली तर आपलं ॲडमिशनचं स्वप्न पूर्ण होईल, अशा सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, गरजू मुलांना नक्की शेअर करा आणि पहिल्यांदा यूट्यूब चॅनल बघत असाल तर Aspire Educare Instituteचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर विषय असा आहे की कमी मार्क्स आलेले आहे, परंतु BAMSला ॲडमिशन घ्यायचं आहे किंवा MBBSला ॲडमिशन घ्यायचं आहे किंवा BDSला ॲडमिशन घ्यायचं आहे, तर कोणते कोणते पर्याय असू शकतात, काय बजेट असू शकतं, कुठे ॲडमिशन होऊ शकतं, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून पर्टिक्युलरली BAMSच्या संदर्भामध्ये आपण डिटेल चर्चा करूया. MBBSचा विषय फार मोठा आहे, BDSचा विषय अजून मोठा आहे. याला आपण पुढे कधीतरी व्हिडिओ बनवून त्यामध्ये आपण त्याचं डिटेल विश्लेषण किंवा डिटेल एक्सप्लेनेशन देऊ. तुर्तास BAMSच्या संदर्भामध्ये काय काय शक्यता आहेत, काय काय होऊ शकतं, हे थोडक्यात या ठिकाणी सांगणार आहोत. बघा, आपण महाराष्ट्रामध्ये मेरिटवर जर जायचं असेल तर यावर्षी आपल्याला माहिती की बऱ्यापैकी कट ऑफ हायर साईडला जाणार आहेत. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये कदाचित ज्या विद्यार्थ्याला जो जस्ट क्वालिफाय आहे किंवा ज्याला 150 मार्क्स आहेत, 200 मार्क्स आहेत, 250 मार्क्स आहेत, 300 मार्क्स आहेत, तर यांचं ॲडमिशन महाराष्ट्रात होईल अशी परिस्थिती सध्या तरी नाही. मग जर यांना रिपीट करायचं नाही आहे परंतु BAMSला ॲडमिशन घ्यायचं आहे, तर त्यासाठी कुठले पर्याय तुमच्याकडे उपलब्ध असू शकतात, तर ते पहिले समजून घ्या. दरवर्षी आमच्या माध्यमातून म्हणजे Aspire Educare Instituteच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्र आणि कर्नाटका अशा दोन राज्यामध्ये, मध्य प्रदेश आणि कर्नाटका अशा दोन राज्यामध्ये आपण कमी गुण आलेल्या मुलांना BAMSसाठी प्रवेशासाठी मदत करतो. त्यातल्या त्यात त्यांचं फीस कशी वाचेल, त्यांना कमी फीसमध्ये ॲडमिशन कसं मिळेल, त्यासाठी सुद्धा आपली मदत विद्यार्थ्यांना आपण करतो. तर बाहेर राज्यामध्ये जाताना विशेषतः मध्य प्रदेशच्या बाबतीत बोलायचं झालं तर दोन वेगवेगळ्या प्रोसेस असतात. एक असतो 15% कोटा आणि दुसरा असतो 85% कोटा. त्या राज्यात प्रोसेसला जात असताना आपलं रजिस्ट्रेशन हे ओपनमधनं होतं 85% कोट्यामध्ये आणि त्या ठिकाणी फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी या 12वी बोर्ड परीक्षेमध्ये मिनिमम 150 मार्क्स विद्यार्थ्यांना हवे असतात आणि नीटमध्ये ओपनचा क्रायटेरिया जो आहे तो क्वालिफाय असणं गरजेचं असतं की जो की यावर्षी 164 मार्क्स आहे, म्हणजे PCBला 150 मार्क्स आणि नीटमध्ये 164 मार्क्स असे ज्या मुलांना आहेत, हे सगळे मुलं मध्य प्रदेशात प्रवेश घेण्यासाठी इलिजिबल आहेत. परंतु मागच्या वर्षीचा एक अनुभव लक्षात घेता यावर्षी ज्या मुलांना साधारण 200 अँड अबोव मार्क्स आहेत, अशाच मुलांच्या MPमध्ये ॲडमिशन होईल अशी एकूण परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण मागच्या वर्षी ज्या मुलांचे ॲडमिशन शेवटच्या राऊंडपर्यंत गेले, अशा विद्यार्थ्यांना अनेक कॉलेजकडनं त्यांची ॲक्च्युली फीस वेगळी आहे, परंतु खूप मोठ्या स्वरूपात डोनेशनची डिमांड करण्यात आली, एक्स्ट्रा फीस मागण्यात आली आणि त्यामुळं अनेक मुलांना ॲडमिशन त्यांना घेता आलं नाही, त्यांचं नुकसान त्या ठिकाणी झालं, एक वर्ष त्यांचं वाया गेलं. त्यामुळं ज्या मुलांचे मार्क्स 200, 164 आहेत, अबोव आहे, परंतु 190, 180 असतील, अशा मुलांनी जर आमच्याकडे आत्ता संपर्क केला तर आम्ही तुम्हाला विदाऊट डोनेशन आजच तुमचं कॉलेज आम्ही तुम्हाला फायनल करून देऊ शकतो. अर्थात मध्य प्रदेशात कुठलाही मॅनेजमेंट कोटा नाही आहे, परंतु जे CLC राऊंडला आलेले सीट्स असतात शेवटी, त्या ठिकाणी तुम्हाला ॲडमिशन मिळेल आणि तुमचं ॲडमिशन 100% खात्रीशीर पूर्ण होऊ शकतं. तर ज्या मुलांना 150पेक्षा जास्त मार्क्स आहेत PCB ग्रुपला आणि 164 ऑनवर्ड्स, पण किमान 180 अबोव आहे, तर अशा मुलांना नक्की ॲडमिशन आपल्याला आत्तासुद्धा निश्चित करता येईल. बरं, दुसरे असे मुलं असू शकतात की ज्यांना साधारण 200 अबोव मार्क्स आहेत आणि परंतु कॅटेगरीमध्ये बिलॉंग करतात, म्हणजे SC असेल, ST असेल, OBC असेल, परंतु ग्रुपला 150 मार्क्स नाही आहेत, साधारण 130, 135, 140 मार्क्स आहेत. मग यांना बाहेरच्या राज्यात जाता येतं का? तर यांना फक्त 15% कोटा जो आहे त्यामध्ये ते बाहेरच्या राज्यामध्ये जाऊ शकतात. तर असे जर कोणी विद्यार्थी असतील की ज्यांचा ग्रुपला 150पेक्षा कमी मार्क आहे, परंतु ते कुठल्या तरी एका कॅटेगरीत बिलॉंग करतात, की जसं SC, ST, OBCमध्ये, तर अशासुद्धा मुलांना बाहेर राज्यामध्ये ॲडमिशन करता येतं आणि जी काय फीस आहे ती फीस भरून ते ॲडमिशन आपण करू शकतो. तर साधारण ज्या मुलांचे 200+ मार्क्स आहेत, अशा मुलांनीसुद्धा आमच्याशी नक्की संपर्क करा. आम्ही आपल्याला राऊंडमधनं विदाऊट डोनेशन ओन्ली फीसवर 15% कोट्यामधनं सुद्धा ॲडमिशन करून देऊ शकतो. आपल्यापैकी कुणाची पण ही रिक्वायरमेंट असेल तर निश्चितपणे तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता किंवा प्रत्यक्ष येऊन ही प्रोसेस समजून घेऊन निर्णय करू शकता. हे झालं आपल्याला मध्य प्रदेशच्या बाबतीत. दुसरा पर्याय आपल्याकडं आहे कर्नाटकमधला. कर्नाटकमध्ये आपल्याकडं 13 लाख रुपयापासून कॉलेज उपलब्ध आहे. हे टोटल बजेटच्या बाबतीत मी बोलतो आहे. पहिल्या वर्षी साधारण तुम्हाला 6 लाख रुपये लागतात, नंतर 2.5 लाख, 2.5 लाख आणि 2 लाख, म्हणजे असं साधारण टोटल बजेट 13 लाख रुपयाचं असू शकेल आणि हे बँगलोरच्या आसपासचं कॉलेज तुम्हाला मिळेल. दुसरा ऑप्शन आपल्याकडे उपलब्ध आहे कर्नाटकमध्ये, ते म्हणजे मँगलोरचं, जिथं तुम्हाला साधारण 14 लाखाचं पॅकेज असलेलं, 15 लाखाचं पॅकेज असलेलं सुद्धा कॉलेज आपल्याकडं उपलब्ध आहे. सो ज्यांना वाटतं की आपण कर्नाटकमध्ये ॲडमिशन घ्यावं, त्या पालकांनी नक्की संपर्क करा. ज्यांना वाटतं की आपल्याला महाराष्ट्राचं बजेट परवडत नाही, साधारण 25 लाख रुपये लागू शकतात, परंतु MPमध्ये 15 लाखाचं, 14 लाखाचं बजेट आपल्याला परवडतं, त्या सगळ्या पालकांनी नक्की संपर्क करा.
खात्रीशीर ॲडमिशन करून देण्याचं काम गेली 6 वर्ष आपण करतो आहे. आम्ही त्यासाठी फीस चार्ज करतो, ती पण तुम्हाला प्रत्यक्ष जेव्हा तुम्ही याल तेव्हा तुम्हाला सांगितलं जाईल. बऱ्याचदा हे जे काही कॅल्क्युलेशन मी तुम्हाला सांगितलेत 15 लाखाचे, 14 लाखाचे, यामध्ये आमचीसुद्धा फीस इन्क्लूड आहे. तेव्हा ज्या ज्या कुणा पालकांना, विद्यार्थ्यांना याची रिक्वायरमेंट आहे, निश्चितपणे प्रत्यक्ष भेटायला या. भेटायला आल्यानंतर तुम्हाला सगळी प्रोसेस समजून सांगितली जाईल आणि तुमचं यावर्षी जे काय BAMSचं स्वप्न आहे ते पूर्ण करण्यास आम्ही नक्की मदत करू शकतो. ही एक महत्त्वाची माहिती आहे. ज्या ज्या मुलांना याची रिक्वायरमेंट आहे त्या त्या मुलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आमच्या ऑफिसचा ॲड्रेस, मोबाईल नंबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्यासाठी देतो आहे. ज्यांना याची रिक्वायरमेंट असेल त्यांनी नक्की आमच्याशी संपर्क करा. सोबतच त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हॉट्सअप ग्रुपची लिंकसुद्धा आहे. ज्यांना कुणाला हे सगळे टाईम टू टाईम अपडेट हवे असतील त्यांनी त्या व्हॉट्सअप ग्रुपलासुद्धा जॉईन केलं तर अजून उत्तम. त्यांना सगळे व्हिडिओच्या लिंकसुद्धा त्या ठिकाणी दिल्या जातात किंवा इतर काही मेसेज असतील तेही त्या ठिकाणी आपण पोस्ट करतो. ठीक आहे. सो हे महत्त्वाची माहिती आपल्याला दिली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि नवनवीन माहितीसाठी Aspire Educare Instituteचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.